आठवले गटाच्या वतीने 2 मार्च रोजी काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रह अभिवादन दिन साजरा होणार आहे. काळाराम मंदिर सत्याग्रहींना धम्म शिलालेख पूर्व महाद्वार येथे अभिवादन करण्यात येणार आहे. दलित समाजाला माणसासारखी वागणूक मिळावी यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी समतेचा लढा उभारला. नाशिक जिल्हा या चळवळीत अग्रस्थानी होता. नाशिक शहरातील काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रह या लढ्याचं प्रतीक. काळाराम मंदिरात हिंदूंप्रमाणे दलित बांधवांना प्रवेश मिळावा यासाठी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सत्याग्रह केला. त्याची परिणती म्हणजे दलित बांधवांना काळाराम मंदिरात प्रवेश मिळाला. समतेच्या लढाईचं हे यश दलित बांधवांकडून दरवर्षी काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रह अभिवादन दिन म्हणून उत्साहात साजरा केला जातो. रिपाईचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे दरवर्षी या ऐतिहासिक घटनेच्या निमित्ताने नाशिकमध्ये अभिवादन दिनाचं आयोजन करतात. यावर्षी देखील प्रकाश लोंढे यांनी 2 मार्च रोजी सकाळी 11:30 वाजता काळाराम मंदिर धम्म शिलालेख पूर्व महाद्वार पंचवटी नाशिक येथे अभिवादन सोहळ्याचं आयोजन केलंय. या कार्यक्रमासाठी पालकमंत्री दादा भुसे, अन्न व पुरवठा मंत्री छगनरावजी भुजबळ, ग्रामविकास व पर्यटन मंत्री गिरीश महाजन, केंद्रीय मंत्री भारती पवार, खासदार हेमंत गोडसे, आमदार देवयानी फरांदे, आमदार सीमाताई हिरे, आमदार राहुल ढिकले, सर्व पक्षाचे नेतेगण उपस्थित राहणार आहेत. दरवर्षीप्रमाणे काळाराम मंदिर सत्याग्रहात योगदान दिलेल्या बांधवांना अभिवादन करण्यात येणार असल्याची माहिती रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिली.
सामाजिक न्यायमंत्री नामदार रामदासजी आठवले साहेबांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक जिल्हा हा रिपब्लिकन पक्षाचा बालेकिल्ला आहे. विविध तालुक्यामध्ये, विविध क्षेत्रामध्ये अनेक गोष्टींना उजाळा देण्याचं काम आम्ही गतिमान पद्धतीने करीत असतो. सालाबादाप्रमाणे ह्याही वर्षी सुद्धा श्री काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रह अभिवादन महामेळावा व धम्मसंस्कार विधी सोहळ्याचं सुद्धा आयोजन करण्यात आलं आहे. मला सांगण्यास सार्थ अभिमान वाटतो की आम्ही केलेल्या परंपरा, आम्ही सुरुवात केलेले सण उत्सवाचे सोहळे, धम्मसंस्कार विधी असतील, सांस्कृतिक कार्यक्रम असतील, त्याचा आदर्श घेऊन कमी जास्त प्रमाणात का होईना इतरही सामाजिक संघटना, पक्ष, मंडळं आणि काही लोक स्वतःहून पुढे येत आहेत, त्याचा मला अभिमान आहे. आमची कोणाची स्पर्धा नसते. आम्ही केलेली परंपरा, काल आम्ही काय कमी पडलो, तिथं दुरुस्त करून पुढं काम करायचं. आमचीच कोणाची स्पर्धा नसते, आमची स्वतःची स्पर्धा असते. दरवर्षी त्याहीपेक्षा गतिमान पद्धतीने कार्यक्रम व्हावा ही अपेक्षा असते. जागतिक दर्जाचा हा लढा आहे. 5 वर्ष 11 महिने आणि 18 दिवस कर्मवीर दादासाहेब गायकवाडांच्या नेतृत्वाखाली लढल्या गेल्या हा लढ्यामध्ये ज्या पद्धतीनं आता ह्या सोहळ्याला आम्ही जाती तोडो समाज जोडो अशा पद्धतीनं आम्ही वर्तन करतोय. सर्व धर्म समभावाची बीजा आम्ही रोवतोय. त्यामुळं रिपब्लिकन पक्षाचा हा रिपब्लिकन सोहळा अतिशय गतिमान पद्धतीनं भव्यदिव्य होत असतो. आम्ही फक्त एका जातीपुरतं काम करण्यात मर्यादित नसून सर्व जाती त्या त्या दिवशी आम्ही सर्व जाती धर्माच्या धम्मगुरूंना बोलवतो, त्यांचा यथोचित सन्मान करतो, त्यांचं मार्गदर्शन ऐकवतो, स्नेहभोजनाचा अन्नदानाचा कार्यक्रम ठेवतो. विशेष श्री काळाराम मंदिराच्या पूर्वद्वारला म्हणजेच जो कीर्तिमान धम्मस्तंभ आहे तिथं फक्त आणि फक्त रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया प्रणित PL group आणि रिपब्लिकन सोशल ग्रुपलाच परवानगी आहे, कोणालाही परवानगी नाही 2 मार्चला. मग आम्ही त्यांना आवाहन केलं की कोणी गौरी पटांगणावर करा, कोणी बैल बाजारात करावा, कोणी उद्यानात करावा, कोणी समाज मंदिरात करावा, कोणी जिथं जिथं तुम्हाला शक्य असेल तिथं तिथं तुम्ही कार्यक्रम घ्यावेत. स्पर्धा आम्ही कोणाशी करू नये आणि कोणी कोणाशी स्पर्धाही करू नये. आता ठीक आहे, ह्या कार्यक्रमाच्या नावाखाली अनेक लोक मोठमोठ्या वर्गण्या मागत असतील, मागतायत. आम्ही स्वयंस्फूर्तीनं माझे कार्यकर्ते आम्ही स्वतःच्या हिमतीनं जे देतील ते त्या पद्धतीनं आम्ही हा अतिशय धार्मिक आणि मार्मिक कार्यक्रम आयोजित करतो. मी जनतेला विनम्र आव्हान करणार आहे की बघताय काय, ऐकताय काय, सामील व्हा. हा जाती तोडो समाज जोडो हे अभिमान आहे. सर्व पूर्वी असं म्हणायचं बहुजन हिताय बहुजन सुखाय, अजिबात नाही, सर्वजन हिताय सर्वजन सुखाय. आणि ह्या वर्षाच्या काळाराम मंदिराच्या प्रवेशद्वाराला महत्त्व येण्याचं कारण अतिशय आगळं वेगळं आहे. कारण नुकतंच या देशाचे सन्माननीय पंतप्रधान माननीय मोदी साहेब येऊन गेलेत, लोकप्रिय मुख्यमंत्री, लोकप्रिय 2 उपमुख्यमंत्री आणि विविध पक्षाचे दिग्गज नेते तिथं येऊन गेलेत. हा जागतिक दर्जाचा हा काळाराम मंदिराचा जो ऐतिहासिक सोहळा आहे या सोहळ्यासाठी सुद्धा आपण सामील व्हा. पुनश्च विनम्र आव्हान आहे की सर्व विनामूल्य आहे.
याल तरी स्वागत. जिथं असाल तिथं आपण कार्यक्रम करा. सर्वधर्म समभावाच्या भूमिका बजवा, कारण आता अनेक लोक निवडणुकीचं लक्ष केंद्रित करून तो कार्यक्रम करीत असतील, परंतु आपण बघताय की रिपब्लिकन पक्ष गोल क्लब ओव्हरफ्लोर होतो, परंतु आगामी काळामध्ये हा श्री काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रह अभिवादन महामेळावा धम्मसंस्कार विधी सोहळा सकाळी 11 वाजता, ठिकाण श्री काळाराम मंदिर, धम्म शिलालेख, कीर्तिमान शिलालेख, पूर्व महाद्वार, पंचवटी, नाशिक. या आम्ही आपलं स्वागत करतो.
Star 24 Fast News साठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.